नमस्कार. आज वैशाख शुक्ल प्रतिपदा शके 1936 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेत स्वीकृत सदस्य, प्रभाग समिती तसंच विशेष समित्यांची स्थापना येत्या सर्वसाधारण सभेपूर्वी न झाल्यास सर्वसाधारण सभेपुढे धरणं धरण्याचा शिवसेनेच्या संजय मोरे यांचा इशारा. ठाणे शहरातील नालेसफाईचं यंदा प्रथमच व्हिडिओ चित्रीकरण आणि ठाणे पोलिसांनी उघडकीस आणली 52 लाखांची चोरी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिका नालेसफाईच्या कामाचं व्हिडिओ चित्रीकरण करणार आहे. नालेसफाईच्या कामावर नेहमी होणाऱ्या टीकेला प्रतिउत्तर देण्याकरता हे व्हिडिओ चित्रीकरण केलं जाणार आहे. ठाण्यात 1 लाख किलोमीटरहून अधिक लांबीचे नाले आहेत. दरवर्षी पावसाळ्यापूर्वी या नाल्यांची सफाई केली जाते. मात्र पहिल्याच पावसात या नालेसफाईचा बोजवारा उडालेला पाहायला मिळतो. नालेसफाई योग्य रीतीने व्हावी यासाठी त्यावर देखरेख ठेवण्याकरता हे व्हिडिओ चित्रीकरण केलं जाणार आहे. 2 मे पासून नालेसफाईच्या कामास सुरुवात केली जाणार असून 31 मे पर्यंत कोणत्याही परिस्थितीत पूर्ण केली जाणार आहे. नालेसफाईसाठी ठाणे शहराचे 52 भाग करण्यात आले असून प्रत्येक भागासाठी स्वतंत्र ठेकेदाराची नियुक्ती केली आहे. ठाणे महापालिकेत स्वीकृत सदस्य, प्रभाग समिती आणि विशेष समित्यांचं गठन येत्या सर्वसाधारण सभेपूर्वी न झाल्यास सर्वसाधारण सभेबाहेर धरणं धरून प्रशासनाचा निषेध करण्याचा इशारा शिवसेनेचे स्थायी समिती सदस्य संजय मोरे यांनी दिला आहे. पालिका आयुक्तांना दिलेल्या एका पत्रात संजय मोरे यांनी हा इशारा दिला आहे.
ठाणे महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2012 मध्ये झाली. त्यानंतर स्वीकृत सदस्यांची निवड, प्रभाग समिती, विशेष समित्या अद्यापही स्थापन होऊ शकलेल्या नाहीत. 74व्या घटना दुरुस्तीनुसार सत्तेच्या विकेंद्रीकरणासाठी प्रभाग समित्यांची स्थापना झाली. पण गेल्या 2.25 वर्षाच्या काळात महापालिकेत मात्र प्रभाग समित्या निर्माण झालेल्या नाहीत. क्रीडा आणि सांस्कृतिक समाज कल्याण, महिला आणि बालविकास अशा विशेष समित्यांचंही गठन होऊ शकलेलं नाही. याबाबत मागणी करूनही काहीच उत्तर मिळालेलं नाही. येत्या सर्वसाधारण सभेत स्वीकृत सदस्य निवड, प्रभाग समिती, विशेष समित्या, परिवहन समिती, शिक्षण मंडळाची निर्मिती करण्यासाठी आवश्यक ती पूर्तता प्रशासनातर्फे न झाल्यास सर्वसाधारण सभागृहाबाहेर धरणं धरून निषेध करण्याचा इशारा संजय मोरे यांनी दिला आहे. आंतरराष्ट्रीय कामगार दिनाची भर पगारी रजा मिळावी अशी मागणी ठाण्यातील सफाई कामगारांनी महापालिका प्रशासनाकडे केली आहे. महाराष्ट्र म्युनिसिपल कामगार युनियननं पालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनात आंतरराष्ट्रीय कामगार दिनाची भर पगारी रजा मिळावी अशी मागणी केली आहे. उद्या 1 मे म्हणजे आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे. कामगार उपायुक्तांनीही स्थानिक स्वराज्य संस्थांना आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाची भर पगारी रजा द्यावी असं आवाहन केलं आहे. 26 जानेवारी, 1 मे, 15 ऑगस्ट आणि 2 ऑक्टोबर या राष्ट्रीय सुट्ट्या म्हणून जाहीर करण्यात आल्या आहेत. यामुळे या दिवशी प्रत्येक आस्थापनांनी आपल्या कामगारांना सुट्टी देणं बंधनकारक आहे. मात्र ठाणे महापालिका शासनाचा हा आदेश पायदळी तुडवत असून अशा राष्ट्रीय सुट्ट्यांना कधीही कंत्राटी कामगारांना भरपगारी रजा देत नाही. त्यामुळे सफाई कामगारांनी उद्याची भरपगारी रजा मिळावी अशी मागणी पालिका प्रशासनाकडे केली आहे. मतदान केंद्रात आकस्मिक निधन झालेल्या वैशाली भाले यांच्या कुटुंबियांना काल 10 लाख रुपयांची मदत देण्यात आली. 24 एप्रिलला ठाण्यातील मतदानादरम्यान खोपट इथल्या मतदान क्रमांक 203 या मतदान केंद्रात कार्यरत असताना वैशाली भाले यांचं आकस्मिक निधन झालं होतं. वैशाली भाले या नवी मुंबईतील एका शाळेत मुख्याध्यापिका म्हणून काम करत होत्या. निवडणूक आयोगानं त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांना मदत जाहीर केली होती. त्यानुसार काल उपजिल्हा निवडणूक अधिकारी माधवी सरदेशमुख यांच्या हस्ते वैशाली भाले यांचे वडील विठ्ठल भाले आणि आई इंदुमती भाले यांना हा 10 लाखांचा धनादेश देण्यात आला.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
एका अल्पवयीन मतिमंद मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार केल्याप्रकरणी भिवंडीतील एका 23 वर्षीय मुलाला 3.5 वर्षाच्या सक्तमजुरीची शिक्षा ठाण्याचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश SM Shelke यांनी सुनावली आहे. 26 जून 2010 मध्ये ही 11 वर्षीय पीडित मुलगी खेळत असताना अमृत दांडेकरनं या मुलीला फिरायला म्हणून आपल्या दुचाकीवरून नेलं आणि 2 दिवस ती त्याच्या ताब्यात असताना त्यानं तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. अमृत बरोबर किशोर शेळके हा त्याचा मित्रही होता. त्यानंही असा प्रयत्न केला, पण योग्य पुराव्याअभावी न्यायालयानं त्याची निर्दोष मुक्तता केली. सरकारी पक्ष शेळकेवरील आरोप सिद्ध करू न शकल्यामुळे न्यायालयानं त्याला संशयाचा फायदा देत दोषमुक्त केलं. सरकारी पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील BS Mishra यांनी काम पाहिलं. विक्री न झालेल्या सदनिकांवरील मुद्रांक शुल्क गृहनिर्माण संस्थांना आता मानवीय अभिहस्तांतरण करताना भरावी लागणार नाही. शासनानं असे आदेश आता काढले आहेत. मानवीय अभिहस्तांतरणामधील मोठी अडचण दूर झाल्यानं गृहनिर्माण संस्थांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. गृहनिर्माण संस्थांना मानवीय अभिहस्तांतरण करताना इमारतीतील सर्व सदनिकांचं मुद्रांक शुल्क भरावं लागत असे. मग अशा सदनिका विकल्या गेल्या असो अथवा नसो, यामुळे संबंधित गृहनिर्माण संस्थेस मोठा आर्थिक फटकाही बसत असे. सहकारी गृहनिर्माण संस्थांना यातून दिलासा मिळावा यासाठी ठाणे जिल्हा सहकारी गृहनिर्माण परिषदेनं याबाबत महसूल विभागाकडे पाठपुरावा केला होता. इतरही काही संस्थांनी हा निर्णय बदलावा यासाठी प्रयत्न चालवले होते. या सर्वांच्या प्रयत्नाला आता यश आलं आहे. नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक शुल्क नियंत्रक यांनी एखाद्या इमारतीतील विकल्या न गेलेल्या सदनिकांवरील मुद्रांक शुल्क संबंधित गृहनिर्माण संस्थेला भरावं लागणार नाही असे आदेश काढले आहेत. यामुळे सहकारी गृहनिर्माण संस्थांना मोठा दिलासा मिळाला असून मानवीय अभिहस्तांतरणामधील एक मोठी अडचण यामुळे दूर झाली आहे. ठाणे पोलिसांनी फ्युचर ग्रुप म्हणजे बिग बाजारमधून चोरीला गेलेल्या 52 लाख रुपयांच्या इलेक्ट्रॉनिक आणि इतर वस्तूंच्या चोरीचा छडा लावण्यात यश मिळवलं असून एका ट्रक चालकासह 3 जणांना अटक केली आहे. एका पत्रकार परिषदेत अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी ही माहिती दिली.
25 मार्च 2014ला जीन्स पॅन्ट, कपडे, वातानुकूलित यंत्र तसंच इतर इलेक्ट्रॉनिक सामुग्री फ्युचर चेन सोल्युशननं श्री मयुरेश ट्रान्सपोर्टकडे नागपूरला पाठवण्यासाठी स्वाधीन केलं. 52 लाख रुपयांच्या वस्तू असलेला हा ट्रक शहापूर इथे अडवल्याचं या ट्रकचा चालक लाल बहादूर उर्फ सोनू सिंगनं मयुरेश ट्रान्सपोर्टचे मालक मिलिंद वडके यांना कळवलं. वडके यांनी त्वरित शहापूरला धाव घेतली. मात्र त्यांना ट्रक पाहूनच धक्का बसला, कारण ट्रक रिकामा होता आणि ट्रकमधली सगळी सामुग्री चोरीला गेली होती. त्यांनी या प्रकरणी ठाणे ग्रामीण पोलिसांकडे तक्रार नोंदवली, पण पुढे काहीच झालं नाही. त्यानंतर ठाणे पोलीस आयुक्तांशी वडके यांचा काही कामानं संपर्क झाला. त्यांनी ही बाब त्यांच्या कानावर घातली. त्यानंतर या चोरीचा छडा लागू शकला. ट्रकच्या चालकानंच ही चोरी केल्याचं पोलीस तपासात उघड झालं. लाल बहादूर सिंगकडे फरीदाबाद इथल्या बनावट ड्रायव्हिंग लायसन्स होतं. पोलिसांनी केलेल्या तपासात 52 लाखांच्या चोरी झालेल्या वस्तूंपैकी 47 लाखांच्या वस्तू हस्तगत करण्यात यश आलं. या ट्रकमधून चोरलेल्या वस्तू वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. ट्रकमधील कपडे लत्तेवाडा येथील गोदामात तर इलेक्ट्रॉनिक वस्तू मुंब्र्यातील गोदामात ठेवण्यात आल्या होत्या. या प्रकरणामागे आणखी काही व्यक्ती असल्याचा संशय असून या चौकडीनं अशा प्रकारच्या इतरही काही ठिकाणी चोऱ्या केल्या असाव्यात असा संशयही पोलिसांनी व्यक्त केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी शिवप्रसाद उर्फ पंडित तिवारी आणि अस्वल उर्फ राजू वहाब अशा दोघांना अटक केली आहे.